मित्रांनो, एक जून ही तारीख बऱ्यापैकी प्रत्येकाच्याच लक्षात असते, ती म्हणजे मोठ्या प्रमाणात साजऱ्या होणाऱ्या वाढदिवसासाठी. बरोबर, कारण भारतातील जवळपास तीस करोड भारतीयांचा बड्डे हा एक जूनलाच असतो. एक जूनला एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचा वाढदिवस का बरं साजरा होत आहे हे तुम्हाला माहीत आहे का? रात्री बारा वाजल्यापासून इन्स्टा स्टोरी, व्हॉट्सअप स्टेटसला अनेकांच्या वाढदिवसाच्या पोस्ट पाहून तुम्हाला नेमकं लक्षात आलं असेल की मी हे का म्हणतोय. कारण एक जून ही बऱ्यापैकी मोठ्या लोकांच्या वाढदिवसाची तारीख असते. एक जून म्हणजे भारतीयांच्या भाषेत सांगायचं झाल्यास सरकारी वाढदिवसाचा दिवस. तुमच्याही ओळखीत आज अनेकांचे वाढदिवस असतील यात शंका नाही. अनेक फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपवर तर शुभेच्छांचा पाऊसच रात्रीपासून पडत असतो. मात्र एक जूनला भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचे वाढदिवस का साजरे होतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर यामागचं फार भन्नाट कारण आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. आता समजून घेऊ की एक जून ही एकोणतीस कोटी भारतीयांच्या वाढदिवसाची तारीख असण्यामागचं नेमकं लॉजिक काय आहे. एका अंदाजानुसार भारतातील प्रत्येक पाच व्यक्तींपैकी एकाचा वाढदिवस हा एक जूनच असतो आणि ही आकडेवारी खरी मानली तर भारतातील जवळपास एकशे सेहेचाळीस कोटी जनतेचा विचार केल्यास एकोणतीस कोटीहून अधिक भारतीयांचा वाढदिवस हा ढोबळपणे एक जूनला असतो. जवळजवळ निम्मा महाराष्ट्र जूनमध्येच जन्माला आला आणि तोही गुरुजींच्याच पुण्याईमुळे, असं प्रसिद्ध लेखक पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच पु ल देशपांडे हे म्हणायचे. आपल्या लाडक्या पुलंचं हे वाक्य मात्र अगदी खरं आहे. आता या वाक्यातून तुम्हाला एक जूनला ढिगाने वाढदिवस का असतात हे समजलं असेल. एक जून ही जन्मतारीख असलेल्या लोकांपैकी बहुतांश लोकांचा हा ऑन पेपर बर्थडे आहे. चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीपर्यंत सध्या बंधनकारक करण्यात आलेलं त्याप्रमाणे जन्ममृत्यूची नोंद ठेवण्याचा प्रकार अस्तित्वातच नव्हता. त्यामुळे जन्माचा दाखला वगैरे प्रकाराला फारसं महत्त्व नव्हतं. तसेच पूर्वीच्या काळी बहुतांश महिलांची प्रसूती ही सुईणीच्या मदतीने घरच्या घरीच व्हायची. त्यामुळे मुलाच्या जन्माची रुग्णालयांमध्ये नोंद असेलच असं नाही. आता अशा जन्मतारखेची नोंद नसणाऱ्या मुलांना शाळेत दाखला घेताना त्यांची जन्मतारीख विचारली जायची. त्यावेळेस फारच शिक्षण नसल्याने अनेक आईवडील मास्तरांना काय सोयीचं पडेल असं विचारायचे. त्यानुसार मास्तर देखील एक जूनचा जन्म झाला अशी नोंद करून घ्यायचे.
पण यामागं एक जूनच का? तर ही एक जून या तारखेच्या मागचं कारण म्हणजे या तारखेपर्यंत जवळपास अर्धं वर्ष सरलेलं असतं आणि भारतामधील शैक्षणिक वर्षाच्या रचनेच्या मुलांना पुढील वर्गात दाखला देता येतो. त्यामुळे शालेय दाखल्यावर हीच तारीख असल्याने तो जन्माचा पुरावा म्हणून पुढे सगळीकडे वापरला जातो. त्याच अनुषंगाने अशा मूळ जन्मतारीख ठाऊक नसलेल्या जन्मतारीख ही ऑन पेपर तरी एक जून हीच लिहिलेली असते. एक जून ही तारीख ऑन पेपर जन्मतारीख होण्याचं प्रमाण हे ग्रामीण भागात अधिक वाढण्याचा काळ म्हणजे सन एकोणीसशे पंच्याऐंशीपासून पुढचा आहे. याच वर्षापासून जन्माचा दाखला बनवून घेणं आणि तो बनवला नसेल तर शाळेत दाखला करताना तो बनवणं अनिवार्य करण्यात आलं. त्यामुळेच अनेकांच्या जन्म दाखल्यावर सोयीस्कररित्या एक जून ही तारीख लिहायला सुरुवात झाली. एकदा का दाखल्यावर ही तारीख लागली की तीच तारीख सगळीकडे जन्मतारीख म्हणून वापरली गेली. म्हणूनच या दिवसाला वाढदिवसाचा दिवस असं देखील म्हणतात. या तारखेला सरकारी वाढदिवस असं देखील म्हणतात, कारण सरकारी नियमांप्रमाणे निवृत्तीला वेतन आलेली व्यक्ती वयोमर्यादेनुसार वयाच्या साठाव्या वर्षी निवृत्त होते. आता वरील सर्व कारणांचा विचार केल्यास एक जूनला निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचं प्रमाण देखील अधिक आहे. एक जूनला वयाची साठ वर्ष पूर्ण करणारे अनेक सरकारी कर्मचारी एकतीस मे रोजी निवृत्त होतात. तुमच्याही ओळखीत असं नुकतंच कोणीतरी निवृत्त झालेलं तुम्हाला नक्की पाहायला मिळालेलं असेल. तर मित्रांनो, ही होती एक जून ह्या सरकारी वाढदिवसाच्या तारखेमागची कहाणी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.